राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि शरद पवारांचे अत्यंत लाडके असलेल्या जयंत पाटलांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भर मध्यरात्री भेट घेतल्याची बातमी फुटली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या भूकंपाचे संकेत मिळाले. तसं बघितलं तर जयंत पाटील हे लवकरच शरद पवारांची साथ सोडणार आणि दादा गटात किंवा भाजपमध्ये दाखल होणार अशा बातम्या यापूर्वी अनेक वृत्तवाहिन्यांनी प्रसारित केल्या होत्या. मात्र या बातम्यांना खऱ्या अर्थाने बळ मिळालं ते जयंत पाटील आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मध्यरात्रीच्या गुप्त भेटीनं. जयंत पाटील खरंच साहेबांशी दगाफटका करणार का? शरद पवारांची साथ सोडून ते भाजपच्या कळपात सामील होणार का? बावनकुळे यांच्या भेटीत नेमकी काय चर्चा झाली? जयंत पाटील शरद पवारांच्या गटातून बाहेर पडू शकतील का? अशी नेमकी कोणती कारणं आहेत? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर काल रात्री शरद पवारांचे विश्वासू म्हणून संपूर्ण राज्यात परिचित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुंबईतील बंगल्यावर भेट घेतली. या भेटीदरम्यान भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा उपस्थित असल्याचं समजलं गेलं. बावनकुळे आणि जयंत पाटील यांच्यात तब्बल तासभर चर्चा झाली. जयंत पाटील आणि बावनकुळे यांच्यातील भेटीच्या बातम्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. मागच्या काही दिवसापासून राज्याच्या राजकारणातून स्वतःला जाणून बुजून दूर ठेवणारे जयंतराव आता खरंच भाजपमध्ये प्रवेश करणार या चर्चांना जोर आला. मात्र ही भेट राजकीय भेट नव्हतीच असं म्हणत जयंत पाटलांनी हात वर केले. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी माझी मध्यरात्री भेट झाली अशा अर्धवट बातम्या प्रसार माध्यमात प्रसिद्ध होत होत्या. वास्तविक मी सांगली जिल्ह्यातील महसूल विभागाच्या प्रश्नांबद्दल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची वेळ मागून त्यांना भेटायला गेलो होतो. यामध्ये आष्टा येथील 469 जमिनीचे प्रश्न, आष्टा अप्पर तहसील कार्यालय इमारत प्रश्न, चांदोली वारणा धरणग्रस्तांचे प्रश्न, जमिनीवरील शेतांचे प्रश्न, सांगली जिल्ह्यात जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या भूसंपादनाचे प्रश्न अशा विविध प्रश्नांचा समावेश होता. श्री बावनकुळे यांनी संध्याकाळी 6ची वेळ दिली होती, मात्र ते सुनावणीमध्ये असल्यानं त्यांना यायला उशीर झाला. याच वेळी राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील त्यांच्या काही कामानिमित्तानं बावनकुळे यांना भेटायला आले असल्यानं तिथे उपस्थित होते. कालच्या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाहीये. विधानसभा सदस्य म्हणून एखाद्या मंत्र्याला त्याच्या विभागाच्या कामासंदर्भात भेटणं हे काही गैर नाहीये, तरीही प्रसार माध्यमे अशा प्रकारच्या बातम्या बनवतात हे खेदजनक आहे, असं ट्विट जयंत पाटलांनी केलं आणि भाजपच्या प्रवेशाच्या संभाव्य चर्चांना पूर्णविराम दिला. जयंत पाटलांनी भाजप प्रवेशाची चर्चा कितीही नाकारल्या असल्या तरी मागच्या काही महिन्यातील त्यांच्या राजकीय हालचाली आणि त्यांनी घेतलेले मौन बघता दाल में कुछ तो काला है या शंकेला स्कोप मिळतो. बीडमधील सरपंच हत्या प्रकरण असो किंवा परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण, पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदेंचा पुरस्कार स्वीकारल्यानंतर संजय राऊतांनी केलेली टीका असो किंवा महायुती सरकारमधील धुसफूस असो, महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या राजकीय घडामोडी सुरू असताना जयंत पाटील मात्र त्यावर कोणतीही प्रतिक्रिया देत नाहीयेत. जयंत पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, पक्षाचे बडे नेते आहेत. त्यांनी जर मनात आणलं तर सरकारला धारेवर धरायला त्यांना वेळ लागणार नाहीये. मात्र तरीही ते कोणत्याही घडामोडींवर भाष्यच करायला तयार नाहीयेत. त्यामुळं ते भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. दुसऱ्या बाजूला मधल्या काळात जयंत पाटील यांच्या पाठीमागं तपास यंत्रणांचा ससेमिरा पाठीशी लागला होता. त्यामुळं राजकीय भवितव्यासाठी ते वेगळी वाट निवडू शकतात अशी देखील चर्चा सुरू असते. खरं तर ajit pawar यांनी ज्यावेळी शरद पवारांची साथ सोडली त्यावेळी जयंत पाटील हे आपल्यासोबत यावेत असं अजित पवारांना वाटत होतं. पण जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर जयंत पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर स्वतःच्याच पक्षातून प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला. त्यामुळं जयंत पाटील यांची कुचंबना होत असल्याची चर्चा सुरू झाली. रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यातील कोल्ड वॉर सुद्धा लपून राहिलेला नाहीये. त्याच पार्श्वभूमीतून जयंत पाटील यांचा पक्ष सोडण्याच्या चर्चांनी जोर धरला. ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यापेक्षा जयंतरावांना भाजपचा पर्याय बेस्ट ठरेल असं देखील बोललं जात होतं. त्यातच मागच्या आठवड्यात इस्लामपूरमधील राजाराम बापू इन्स्टिट्यूटला एका कार्यक्रमासाठी भाजपचे केंद्रीय मंत्री nitin gadkari आणि जयंत पाटील एकाच व्यासपीठावर आले होते. गडकरी आणि पाटील कार्यक्रमासाठी एकत्र आल्यानं जयंत पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा पुन्हा जोर धरू लागला. मागच्या वर्षी जयंत पाटील यांनी अमित शहा यांच्याशी बंद खोलीत चर्चा केल्याच्या बातम्याही प्रसारित झाल्या होत्या. तसेच महायुती सरकारनं जयंत पाटील यांच्यासाठी एक मंत्रिपद राखून ठेवलंय अशा चर्चा आजही सुरूच असतात. त्यातच काल जयंत पाटलांनी चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतल्यानं जयंतरावांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांनी जोर धरलाय. तसं बघितलं तर जयंत पाटील हे त्यांच्या टप्प्यात आलेल्या कार्यक्रम करण्याच्या डायलॉगसाठी प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात ते चांगलेच मुरलेत. कधी कोणता डाव टाकायचा, टप्प्यात कार्यक्रम कसा करायचा हे त्यांना चांगलंच ठाऊक असतं. म्हणूनच त्यांचं सर्वच राजकीय पक्षांची चांगले संबंध आहेत. मात्र शरद पवारांच्या साथीनं त्यांनी अनेक वर्ष राजकारणात काम केलं, स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली, साहेबांचे विश्वासू म्हणून नाव कमावलं. परंतु मागच्या काही दिवसापासून जयंत पाटलांच्या विरोधात राष्ट्रवादी पवार गटातील एक गट कार्यरत असल्याच्या चर्चा सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका मेळाव्यात तर आता खुद्द sharad pawar आणि जयंत पाटील यांच्यासमोर प्रदेशाध्यक्षपदी तरुण चेहऱ्याची नियुक्ती करा, जो प्रदेशाध्यक्ष वेळ देणारा असेल आणि सामान्य कार्यकर्त्यांना भेटणारा असेल अशा चेहऱ्याला प्रदेशाध्यक्षपदी संधी द्या अशी मागणी काही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केली. तेव्हापासून जयंत पाटील यांचं पवार गटात खच्चीकरण तर होत नाहीये ना असा प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. मधल्या काळात अनेक राजकीय घडामोडींवर जयंत पाटलांनी बाळगलेलं मौन आणि सत्ताधाऱ्यांविरोधात मवाळ भूमिका बघता जयंतराव पवारांना दे धक्का करत भाजपचं कमळ हाती घेणारच अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. तर दुसरीकडे जयंत पाटलांसाठी भाजप डाव का टाकतंय हे सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे.
राज्यात महायुतीचं मजबूत सरकार असताना आणि सोबत एकनाथ शिंदे आणि ajit pawar ही जोडगोळी असताना सुद्धा भाजपला जयंत पाटील हवेत याचं मुख्य कारण म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील एक आश्वासक चेहरा म्हणून जयंत पाटील ओळखले जातात. एक अभ्यासू, हुशार, पक्ष संघटनेवर मजबूत पकड असलेला, सहकार क्षेत्रातलं मोठं प्रस्थ म्हणून जयंत पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. लोकनेते राजाराम बापू पाटील यांचा राजकीय वारसा लाभलेल्या जयंत पाटील यांनी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघावर 1984 नंतर मजबूत पकड निर्माण केली. आजही इस्लामपूर आणि परिसरात जयंत पाटील यांचा एक हाती दबदबा आहे. आमदार म्हणून प्रदीर्घ अनुभव, दांडगा जनसंपर्क, साखर कारखाना, दूध संघ, बँका यांच्या माध्यमातून सहकार क्षेत्राचं विणलेलं जाळं, मतदारसंघात तळागाळापर्यंत मान्य असलेलं त्यांचं नेतृत्व, पक्ष संघटनेचा अनुभव, पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्याची राजकीय, भौगोलिक आणि सामाजिक अंगाने सखोल जाण असा एक ना अनेक बाबींमुळे जयंत पाटलांसारख्या नेत्यावर भाजप नेम धरून बसले. त्यातच आता या मध्यरात्री जयंत पाटील आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट झाल्यानं भाजपचा जयंत पाटलांवरील नेम अचूक बसला तर नाहीये ना, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? जयंत पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करतील का? शरद पवारांशी दगाफटका करून ते कमळ हातात घेऊ शकतात का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.